आणि अं, सगळ्यांनीच ते ठरवून केलं होतं. म्हणजे तुम्ही त्यावेळी बघितलं असेल की मिरजेतले जवळजवळ नव्वद टक्के नगरसेवक विशालदादांचं काम करत होते.
हं, बरोबर.
पण हायलाइटला अवटी कुटुंब आलं तिथं. तसं सागरदादाची डेट झाली त्यावेळी आम्ही लहानच होतो.
हं, बरोबर.
म्हणजे मी अकरावीला होतो आणि संदीप मला वाटतं फर्स्ट इयरला असं.
हं. हं.
आणि स्वर्गीय म्हणजे मदन भाऊ ज्यावेळी गेले तर मला सांगा की आपण राजकारणात बघत असतोय की एक दोन वर्ष एखाद्या नेत्यानं कार्यकर्त्याची कामं केली नाही किंवा काय झालं नाही तर ते लगेच सोडून जातात.
बरोबर. हो, बरोबर आहे.
पण वैशिष्ट्य त्या कार्यकर्त्यांचं असं आहे की भाऊ जाऊन आता दहा आठ दहा वर्ष तर सहज झाले, पण मदन भाऊंना मानणारा कार्यकर्ता आज एकही त्या घराण्यापासून लांब गेला.
हं, बरोबर. हं.
ज्यांना म्हणजे अनेकांचं करिअर बापूंनी घडवलं. म्हणजे आमच्या माघारी तुम्ही कुणालाही विचारलं तर बापूंमुळे घडलं असे सांगणारे भरपूर जण आहेत.
हो, हो, मी ऐकलंय त्याबद्दल. हो, बरोबर आहे.
तर राजकीय क्षेत्रात पण अनेकांना बापूंनी मोठं केलं. म्हणजे कोण आमच्यासोबत आता असतील नसतील, खरं शेवटी त्यांना स्टँड करण्याचं काम ही बापूंनीच त्यावेळी केलं.
हं. बरोबर आहे. हो.